आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Shri Vasantraoji Pudale शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अभिजित दादा कदम ज्युनियर कॉलेज तसेच समर्थ I I T व मेडिकल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी M H H T C E T परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच इयत्ता अकरावीमधील नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये श्रेया फाळके नव्याण्णव पूर्णांक नऊ, ईश्वरी निकम शहाण्णव पूर्णांक चोपन्न, अस्मिता जाधव शहाण्णव पूर्णांक चव्वेचाळीस, आराधना पुदाले शहाण्णव पूर्णांक एकोणचाळीस, संचिता दिवाण पंच्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव, शिवप्रसाद सूर्यवंशी चौऱ्याण्णव पूर्णांक वीस, हर्षदा चौगुले त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर, जयराज सूर्यवंशी त्र्याण्णव पूर्णांक वीस, यशदा हजारे ब्याण्णव पूर्णांक एकसष्ट, तेजस्विनी कदम ब्याण्णव पूर्णांक चोवीस असे गुण मिळवलेत. अकॅडमीतील पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेत. प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध ग्रामीण कथाकथनकार जयवंत आवटे यांनी सकारात्मक दृष्टिकोन तसेच विद्यार्थ्यांना जीवन कसे जगावे याबद्दल अनमोल असं मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. यावेळी शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल, समन्वयक एस आर पवार यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग उपस्थित होता. Laxman Patil, seven star news, Islampur.